जगद्गुरू शांतिगिरी महाराजांचा सध्या श्रमतापना आहे आणि या ठिकाणी दिनांक चोवीस माफ करा दिनांक पंचवीस तारखेपासून पंचवीस नोव्हेंबर नुएम्ब। ते दोन डिसेंबरपर्यंत या ठिकाणी अनुष्ठान संपन्न होत आहे आणि अनुष्ठानासह या ठिकाणी महिला जप असेल महिलांचं अनुष्ठान असेल पुरुषांचं अनुष्ठान असेल यज्ञ आवती असेल अभिषेक असेल नामस्मरण असेल ना श्रमदान असेल इतर भरपूर गोष्टी या ठिकाणी संपन्न होत आहे आणि लाखोंच्या करोडोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्तगण दाखल होणारे आपल्यासोबत या आश्रमाचे ट्रस्टी आदरणीय राजेंद्रजी पवार आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊ कारण की आपल्या पाठीमाग जो मंडप बघताय स्पेशली लोक या ठिकाणी येऊन हा यज्ञ मंडप उभारणी केलेली जवळपास अडीच एकर परिसरात हा यज्ञ मंडप आहे आणि दादांकडनं जाणून घेऊ दादा जय बाबाजी जय बाबा प्रथमता अभिनंदन असेल कारण की या वेरूळच्या पावन धर्तीवरती इतक्या मोठ्या म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणावं लागेल आणि या तीर्थक्षेत्राच्या जागेवर इतका मोठा कार्यक्रम संपन्न होतो आहे एकदा रूपरेषा कार्यक्रमाची ज्या पवित्र आणि पावन भूमीमध्ये आता सध्या आपण उभे आहे हे ब्रह्मलिन जगद्गुरु जनार्दन स्वामी यांच्या वास्तव्याने ही पवित्र झालेली भूमी आहे आणि परमपूज्य बाबाजींचं छत्तीसावं पुण्यस्मरण उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतीगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरं होतं यावर्षी हा एक आगळा वेगळा पुण्यस्मरणाचा उत्सव श्री क्षेत्र विरूळ या ठिकाणी आपल्याला दिसतोय आपल्या पाठीमाग जर बघितलं की राजस्थानी शैलीतील पूर्णपणे या ठिकाणी बांबू आणि गवत याच्यापासून निर्माण झालेला हा सर्व मंडप आहे आणि जवळपास हा एक लाख स्क्वेअर फुटाची जागा म्हणजे अडीच एकरमध्ये हा आहे जर आपण मध्ये गेलं जवळपास सातशे एक्कावन कुंड यामध्ये निर्माण जे तर झालेले आहे आणि ह्या यज्ञाचं वैशिष्ट्य दरवर्षी जसं आपण पर्जन्याग करतो विश्वशांतीसाठी सुद्धा आपण यज्ञ करतो तशा अनुषंगाने ह्या वेळेस जो आहे मनोवांचित जे ना ज्या ज्या काही आपल्या इच्छा आकांक्षा असतील कारण ज्या वेळेस आपण जसं या पृथ्वीवर येतो आणि मानव जन्म घेतल्यानंतर कुठल्यान कुठल्या आपल्या अपेक्षा असतात आप असं एक घर नाही एक, एक कुटुंब नाही किंवा व्यक्ती नाही तर ज्याची काही अपेक्षा नाही आहे ना आणि त्या ज्या काही अपेक्षा असतील निश्चित या यज्ञामध्ये हवन केल्यानंतर त्या ठिकाणी आपले पूर्ण होतील अशा प्रकारचं यज्ञाचं हे आयोजन हे बाबाजींनी केलेलं आहे जास्त आकर्षण काय सर्व भक्तांसाठी दरवर्षी मोठं एक आकर्षणच असतं पण यावर्षी जर केलं तर सातशे एक्वन कुंडी जो यज्ञ आहे हे प्रमुख आकर्षण आहे या समोर जर आपण बघितलं एक लाख स्क्वेअर फुटाचं वॉटरप्रूफ मंडप केलेले आहे त्या ठिकाणी अनुष्ठानासाठी जवळपास अकरा हजार भाविक पुरुष आणि महिला हे बसणार आहे त्या ठिकाणी ते पण उद्या त्याचा शुभारंभ होतोय आणि आपल्याला उद्यापासून या ठिकाणी परमपूजे बाबाजींची जवळपास एकवीस फुटाची मूर्ती भगवान शंकराची सोळा फुटाची मूर्ती भगवान पांडुरंगाची मूर्ती आपल्या अखंड भारताचं जे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज असतील महाराणा प्रताप असतील असे या सर्व भक्ती आणि शक्तीचा संगम या कार्यक्रमामध्ये यावेळेस आपल्याला दिसल आणि मोठं आकर्षण राहील किती लोक येण्याची शक्यता आता उद्यापासून तर समाप्तीपर्यंत कारण हा जे बाबाजी भक्तपुरीवर महाराष्ट्रामध्ये तर आहेत पण विशेषतः नऊ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे नाशिक असल जळगाव असल संभाजीनगर जालना धुळे अहिल्यानगर असेल पुणे असेल बीड असेल या ठिकाणी गावागावातून जे परिवार जर आहे तर हा जवळपास दहा ते बारा लाख भाविक आठ दिवसामध्ये इथे येण्याची सर्व शक्यता आहे त्याच्या अनुषंगाने सर्व तयारी पण सर्व भक्त परिवाराची वतीने बाबाजीच्या मार्गदर्शनासाठी झालेली आहे यज्ञ मंडप दाखवा कारण की इतक्या मोठ्या जागेवरती हा यज्ञ मंडप उभारणी होती आणि स्पेशली जर बघितलं आपण तर बांबूमध्ये पूर्ण या ठिकाणी हा यज्ञ मंडप उभारणी उभारणी केलेला आहे हे कसं नेमकं कोणाला कॉन्ट्रॅक्ट देत काय वगैरे नाही आता कोणाला कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट देण्याचा विषय नसतो इथं जर बघितलं तर म्हणजे परमपूज्य बाबाजींनी गेल्या साठ वर्षापासून जे ना एक श्रमदानाची परंपरा दिलेली आहे आणि या सर्व सत्तर एकर मध्ये जो काही कार्यक्रम होतोय हे सर्व श्रमदानाच्या माध्यमातून उभं राहतं कारण हा जय बाबाजी भक्त परिवार बाबाजीच्या मार्गदर्शन खाली श्रमेव येते आणि श्रमदान परंपरा आता जर आपण पुढे आलो आणि इथे जर बघितलंय हजारो माता भगिनी एक कुंडल सर्व सारवण्याचं सा काम करताय आमच्या पैठण करता महिला या आघाडी आपली जय बाबा किती दिवसापासून काम चालू होत त्यांचं महाराष्ट्राचं हे काम बघतात आता हे जवळपास दीड महिन्यापासून दीड महिन्यापासून याच्या काम चालू आहे आणि हा राजस्थानी शैलीतील राजस्थानी जे कारागीर आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बांबू त्यानंतर गवत आणि यामध्ये कुठेही तुम्हाला लोखंड दिसणार नाही यामध्ये बाइंडिंग वायर यामध्ये दिसणार नाही त्याचं काय कारण याचं पत्र कारण एक यज्ञाचं पावित्र्य असतं कारण यज्ञ करायचं म्हणून करायचं नाही तर तो अतिशय एकदम आध्यात्मिक पद्धतीनं आणि जे ब्रह्मवृंद सांगतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली याची रचना सुद्धा असतील येतात कारण या ठिकाणी जे कुंड आता सातशे एक्कन कुंड आहे या कुंडावर जे सर्व भाविक जे हवन करतील ते जपले गेलं पाहिजे होऊन या यज्ञ मंडपात आलं पाहिजे बाहेर मंडप असतात असा सर्व विधी होत असताना त्याचं कर्माचं फल मग ते व्यवस्थित ज्या पद्धतीने प्राचीन काळात आपण बघत होतो की जास्तीत जास्त मान्यता होती बरोबर आहे आणि त्याचनुसार इथं हे सगळं आयोजन होत आहे आणि जवळपास किती म्हटलं तुम्ही सात हजार सातशे सातशे एकावन्न कुंड सातशे एक्कावन्न कुंडात कुंडात्मक यज्ञ या ठिकाणी संपन्न होणार किती जोडपे बसतील आता हे साधारण हा यज्ञ दोन तारखेपर्यंत चालणार आहे त्याच्यामध्ये पंचवीस हजार जे भाविक आहे सपत्नी हे आवाहन करतील असं सर्व नियोजन हे सर्व प्रति किती लोक बसतील आता याला कसं आहे सातशे एकवन कुंड आहे प्रति मध्ये जे तर दोन जे तरी या ठिकाणी पती पत्नी ज्याला आपण यजमान म्हणतो जोडी जी आहे ना सातशे एकवन म्हणजे रोज पंधराशे त्याच्यानंतर पुढच्या याच्यामध्ये तीन तासासाठी जे ना काही भाविक बसतील असं सर्व जे नियोजन केलेले आहे त्यामध्ये एक साधारण पंचवीस हजार भाविक सपत्नी म्हणजे पन्नास हजार जण यायचा जे तरी लाभ घेतील यज्ञासाठी नक्कीच कुतुहलाचा विषय याचा अगोदर पण तो एक रेकॉर्ड झालेला आहे महाराष्ट्रभरात पहिलं हे ठिकाण असेल की या ठिकाणी इतका इतका मोठा यज्ञ संपन्न होतो या अगोदरही खास आहे जे बाबाजी भक्त परिवार असा आहे आता एक हजार आठ कुंडी यांनी ह्याच जागेवर आपण अगोदर केलेला आहे त्याला वाटतं मला जवळपास आता आठ वर्षी होतील बरोबर हो आणि आपण जसं एकशे एक्कन कुंडी पाचशे एक कुंडी म्हणजे अशा कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्याला विक्रम म्हणता येणार नाही पण आपणच त्या पद्धतीने करतो आणि त्याच्या पाठीमागची धारणा काय आहे आज जर बघितलं आपण महाराष्ट्र किंवा इतर सर्व देशामध्ये दे। ज्या पद्धतीचं वातावरण सध्या बिघडत चाललंय त्याला सन्मार्गाला कसं लावता येईल व्यसनापासून येथे मध्ये दूर कसं घेता येईल व्यसनमुक्ती कशी करता येईल हा प्रयत्न हा स्वामी शांतीगिरी महाराजांचा हा असतो आणि ह्या परंपरा ज्या आहे या सर्व मोठ्या बाबाजींनी म्हणजे ज्यांचं पुण्यस्मरण करतोय आता आपण ब्रह्मलीन जगद्गुरु जनार्दन स्वामी यांनी दिलेले त्यामध्ये अनुष्ठानाची परंपरा असेल यज्ञाची परंपरा असल गोशाळा श्रमदान कृषी सेवा गोशेवा ऋषी सेवा ह्या सर्व परंपरा बाबाजींनी दिलेल्या गेल्या पस्तीस वर्षापासून बाबाजींचं पुण्यस्मरण या ठिकाणी साजरं होत आहे पण यावेळेस काय नेमकं मोठी म्हणजे काय संकल्पना काय वेगळी याला वेगळी संकल्पना असं काही म्हणता येणार नाही यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं ना आता ज्या मंडपात आपण उभे आहे हेच याचं एक महत्वाचं आकर्षण आहे याला आकर्षण म्हणता जे ना ज्या ठिकाणी हा जो की विधी होणार आहे कारण महाराष्ट्रात तुम्हाला असा मंडप दुसरीकडे कुठे दिसणार नाही या शैलीचा जे आहे ना म्हणजे यज्ञ बरेच जण करतात बरेच जण जे आहे ना आध्यात्मिक सर्व उपक्रम करतात पण अशा प्रकारचा कारण जर बघितलं तुम्ही याला नऊ कलश आहे या मंडपाला वरती कलश केलेली आणि ते नऊ आहे जे ना नऊ कलश असलेला हा सर्व मंडप आणि सगळ्यात महत्वाचं जर काय असेल ना बऱ्याच ठिकाणचे कार्य होत आहे श्रमदानातून होत नाही सर्व आता श्रमदाना बरोबर सर्व जर एवढ्या पन्नास ते सत्तर एकर मध्ये जेवढं काही कार्य हे बघा सगळ्या वेगवेगळ्या गावच्या आलेल्या ह्या आपल्या माता भगिनी आहे आणि स्वतःच अगदी घरचं काम बाजूला ठेवून गुरुचं काम अगोदर जे ना तर त्या सगळं काम चालू आहे आणि यामध्ये जर तुम्ही बघितलं सगळं जर बारकाईने घरी सुद्धा अगदी त्या काम करत नसतील पण सेवा म्हणून अतिशय बाबाजीचं काम तनमन आणि इथे येऊन ते करता सकाळपासून ते संध्याकाळ लोक जे ना तर आता दिवसेंदिवस जर बघितलं आपण सारवाईचं काम कोणाला घरी पडत नाही ताई बरोबर बाकी जसं विशेषतः तर कामच पडत नाही पडत पण हे सर्व पावित्र्यचं राखण्यासाठी बाबाजीच्या मार्गदर्शन खाली सर्व इथे हजारो महिला आज सर्व काम करता येईल त्याच्यासाठी ब्राह्मण ब्राह्मणवृंद किती याच्यासाठी जवळपास एकाहत्तर जे ब्रह्मवृंद आहे यामध्ये आता पैठणचे जे गुरु आहे शिवपुरी गुरु हा त्यांनी या सर्व यज्ञाची आखणी असेल स्तंभ पूजन असेल कशा पद्धतीचं असेल ते त्यांच्या मार्गदर्शन खाली हे होतोय नाशिकचे पण जे तर कुलकर्णी गुरु आहे ते पण याच्यामध्ये सहभागी आहे असं सर्व ब्रह्मवृंद जवळपास एकाहत्तर ब्रह्मवृंद हे सर्व याचं सर्व आहे ते करणार आहे यज्ञाचा शुभारंभ कोणाचा असते होईल आणि सांगता म्हणजे काय तसं काही ठरव यज्ञाचा सुरुवात शुभारंभ हा सव्वीस तारखेला होईल हा आणि तो स्वतः जगद्गुरु स्वामी शांती महाराज त्यावेळेस जे मान्यवर पूजनीय संत आलेले त्यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ होईल आणि पूर्णावती जी होती, सुद्धा जी तर होती जी ती सुद्धा जे उत्तराधिकारी जगदगुरु स्वामी शांतीगिरी महाराज पूर्णावतीसाठी जे काही मान्यवर आपण पूजनीय संत बोलवले असतात त्यांच्याच उपस्थितीमध्ये पूर्णावती होत असते काही पण आपल्यासोबत एकदा परिचय नाव सांगा सोमान रंगनाथ पैठण कर ताई काय सांगाल आता खूप दिवसापासून तुम्ही बाबाजीच्या सेवेत आहे आणि एक मोठी जबाबदारी तुमच्याकडं मोठं पद आहे कुठलं पद आहे सध्या भक्त परिवारातलं महिला महिला सेवे बर महिला महाराष्ट्र प्रमुख बर काय सांगाल यज्ञाच्या ह्याच्यानुसार चा, बाजू यज्ञ मंडप इतक्या मोठ्या जागेवरती उभा झालेला आहे आणि जवळपास सातशे एक्कावन्न या ठिकाणी यज्ञ उद्या होणार आहेत काय सांगा याच्यामध्ये असं आहे की हा यज्ञ मंडप पहिले करत होते आणि ते काय म्हणत होते की त्या जगामध्ये पाऊस आहे की नाही सुख शांती नांदावी तिकडे ते करत होते मग ती हे बंद पडलेली होती प्रथा त्याच्यानंतर पण हे जगद्गुरु जनार्दन स्वामी यांनी सुरुवात केली पण त्यांनी तेव्हा त्यांचा फक्त एकदाच यज्ञ राहायचा वर्षातून एक पण महाराजांनी आता हे यज्ञ प्रत्येक ठिकाणी अनुष्ठान असलं महाराज यज्ञ करतात तर कशा करता येई दट बरे बाबाजीची आणि हा एवढा जो हा आटा असे एवढा मोठा सातशे एकावन कुंडी आणि याच्यामध्ये की व्हावं हा त्यांचा उद्देश रुणा। रुणा। परंपरा उद्देशुरु शांतगिरी महाराज आणि युलेशे रोप लावले द्वारी त्याचा वेलू केला गगनावरी बाबाजींनी एवढा एवढं रोप लावलं होतं त्याचा हा वेलू एवढा गगनावर आपल्याला दिसतोच आता आपल्या समोर आपल्या समोर दिसतोच आता इतका मोठा यज्ञ आणि हा करणं म्हणजे काही सोपं गोष्ट नाही किती विटा लागल्या एका यज्ञकुंड असतो नऊ बाय नऊ चा यज्ञकुंड आहे हा हा किती महिला तुम्ही आता महिला हो। प्रमुख आहे महाराष्ट्राच्या किती महिला येण्याची शक्यता आहे कार्यक्रमाला आता त्यांची संख्या सांगता येणार हजारो संख्येने महिला राहणार आहे हजारोच्या लाखो संख्येने म्हटलं तरी चालेल शेवटपर्यंत इतक्या महिला राहतील तर त्यांची गणतीच नाही आता तुम्ही याच्यावरून बघा ना इथं एवढं गरीब हा हाय तर ज्या येणार आहे तर त्या पूर्ण महाराष्ट्रातून येणार नाही इथं तर लाखोनी हजारो संख्येने महिला राहणार कसं आवाहन करायला जातो जाता तमाम महाराष्ट्रातील जय बाबाजी भक्त परिवार असेल किंवा भक्त परिवाराच्या इतर लोक आणि बाबाजींचा हा पण असे की आपला हा हिंदू धर्म सुरक्षित राहा आपलं राज्य देश हिंदू धर्म हिंदुत्व हिंदुत्वाचा हिंदु देश बनावा असा बाबाजींचा हा आणि मानस सरोवर आहे ते सुद्धा आपल्या राज्यात येवं आणि ह्यांचं जे पुण्य तिकडे जाव बर त्यांना आपल्या देशाला जावं हा पण आठ असे बाबाजी आणि त्याच्याकरता इथं इथे येणारे आणि माझी एवढीच विनंती आहे की आता आपण सगळ्यांनी सगळ्या ज्यांनी बघितलं त्याच्यावर जे बघतात त्यांनी सुद्धा एक दिवस तरी हा यज्ञ कुंडा इथे यावं आणि तीन तास किंवा नाही जमलं तर निदान एक तास तर यावं आणि सगळ्याचं दर्शनाचा लाभ घ्यावा हीच बाबा विनंती करते धन्यवाद आणि खरोखर च महाराष्ट्रासाठीच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील एक पर्वणी म्हणावं लागेल कारण की महाराष्ट्रात प्रथमच एखाद्या संताला जगद्गुरूची उपाधी लाभणं हे पण एक उल्लेखनीय म्हणावं लागेल आणि जगद्गुरू शांतिगिरी महाराजांच्या या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वादाने या ठिकाणी इतका मोठा सोहळा संपन्न होतोय तरी महाराष्ट्रातील तमाम जय बाबाजी भक्त परिवार असेल किंवा हिंदू धर्मातील लोक असतील त्यांनी या कार्यक्रमासाठी नक्की आवर्जून यावं धन्यवाद जय बाबाजी